प्रहार जनशक्तीचे उमेदवार दिनेश बुब यांना शहर व ग्रामीण भागातून प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. रॅलीज प्लॉट येथून त्यांची पदयात्रा निघाली असता संजय खोडके यांचे समर्थक देखील या रॅलीमध्ये दिसले. त्यावरून संजय खोडके यांची सुद्धा दिनेश बुब सोबत जवळीक असल्याची, त्यांना छुपा पाठिंबा असल्याची चर्चा शहरामध्ये आहे. शनिवारी रॅलीज प्लॉट येथून प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांची पदयात्रा निघाली. यांच्या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. पदयात्रेत शेकडोंच्या संख्येनं सहभागी होऊन दिनेश बुब यांना नागरिकांनी पाठिंबा दर्शवला. त्यांना मिळालेला प्रतिसाद पाहता दिनेश बुब नंबर 1 वर असल्याचं चित्र आहे.
प्रहार उमेदवार दिनेश बुब यांना अमरावती शहरामध्ये प्रचंड पाठिंबा मिळतोय. शनिवारी सकाळी रॅलीज प्लॉट येथून दिनेश बुब यांची पदयात्रा निघाली. या पदयात्रेत शेकडो नागरिक सहभागी झालेत. या रॅलीमध्ये राष्ट्रवादीचे संजय खोडके यांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. त्यावरून संजय खोडके यांचा छुपा पाठिंबा तर दिनेश बुब यांना नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. पदयात्रेदरम्यान दिनेश बुबला निवडून आणण्याच्या घोषणा देण्यात आल्या. उत्स्फूर्तपणे दिलेला प्रतिसाद पाहता नागरिकांचा कल दिनेश बुब यांच्याकडे दिसून आला. नागरिकांनी आपापल्या इमारतीवरनं प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्यावर पुष्पवृष्टी केली. दिनेश बुब यांना सर्वपक्षीय पाठिंब्यासह व्यापारी बंधूची साथ असल्याचं दिसून येत आहे. मेळघाटसह अचलपूर या मतदारसंघात आमदार बच्चू कडू आणि राजकुमार पटेल यांची जबरदस्त साथ मिळाल्याने तर चांगलीच आघाडी घेण्याची शक्यता आहे. आता दिनेश बुब नंबर 1 वर पोहोचल्याचे चित्र असून दिनेश बुब यांची थेट लढत काँग्रेसचे बळवंत वानखडे यांच्यासोबत होणार असल्याची चर्चा शहर ग्रामीण मतदारसंघात होत आहे.
जन आशीर्वाद पदयात्रा, जन आशीर्वाद पदयात्रा, जन आशीर्वाद पदयात्रा शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता अग्रसेन भवन, रॅली प्लॉट, जयस्तंभ चौक येथून जन आशीर्वाद पदयात्रा. दिनेश बुब यांची जन आशीर्वाद पदयात्रा. प्रिय मतदारांनो, आपला आशीर्वाद घेण्याकरिता आपल्या घरासमोर दिनेश बुब आहे, तरी आपण सर्वांनी यांना आशीर्वाद देऊन विजयी करा. दिनेश बुब अमरावती लोकसभा निवडणुकीत प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश बुब यांना आपला आशीर्वाद देऊन विजयी करा. यांचे निवडणूक चिन्ह आहे शिट्टी, शिट्टी, शिट्टी.
मतदार बहनों और भाइयों, जन आशीर्वाद पदयात्रा, जन आशीर्वाद पदयात्रा, दिनेश बुब यांची जन आशीर्वाद पदयात्रा शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता स्थळ अग्रसेन भवन, रॅली प्लॉट, जयस्तंभ चौक येथून दिनेश बुब यांची जन आशीर्वाद पदयात्रा. मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रिय मतदारांनो, आपला आशीर्वाद घेण्याकरिता आपल्या घरासमोर दिनेश बुब येत आहे, तरी आपण सर्वांनी यांना आशीर्वाद देऊन विजयी करा. दिनेश बुब अमरावती लोकसभा निवडणुकीत प्रहार पक्षाचे अधिकृत उमेदवार दिनेश बुब यांचे निवडणूक चिन्ह आहे शिट्टी शिट्टी शिट्टी.
लोकसभा उमेदवार दिनेश बुब आज यांची जी आहे जयस्तंभ चौक येथून भव्य पदयात्रा काढण्यात आली होती. शहरात संपूर्ण शहरामधून जे आहेत पदयात्रा काढण्यात आली होती. आपल्यासोबत प्रहारचे पदाधिकारी जुळलेले आहेत.
प्रहार मी शिवसेना ठाकरे गटाशी जोडलेला आहे.
काय सांगाल?
कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहील. पण दिनेश बुब हे मातोश्रीचे निष्ठावान शिवसैनिक असल्यामुळे आमचा संपूर्ण जिल्ह्याचा शिवसैनिक आणि प्रहार युतीचे उमेदवार दिनेश बुब हे प्रबळ उमेदवार आहे. कारण की बच्चू कडू सुद्धा हाडामाच्याचे शिवसैनिक आहे आणि 20 वर्षापासून ते कुठल्याही पक्षाचा पाठिंबा न घेता शिवसैनिक आणि जनतेच्या भरोशावर आणि त्यांच्या कामाच्या भरोशावर निवडणूक लढवली आणि चारही निवडणुका ते भरघोस मताने विजयी झाले. चांगले चांगले उमेदवार त्यांनी चारही कोणे चीत केले. असाच हा विजय निश्चित होईल, कारण की दिनेश बुब हे शिवसेनेशी 40 वर्षापासून एकनिष्ठ कार्य करत आहे आणि त्यांची जनसामान्याची सेवा सर्व जनतेला, अमरावती जिल्ह्याला नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्राला नव्हे तर देशाला, देशाच्या बाहेर सुद्धा त्यांनी ब्लड डोनेट करून दिलं. प्लाझ्मा सारखं डोनेट, जे ए पॉझिटिव्ह सारखं डोनेट जर आपण एखाद्या पेशंटनी मागितलं तर 2 ते 3 तास आपल्या शहरात अवेलेबल आपण करून देऊ शकत नाही. त्यांनी देशाच्या बाहेर प्लाझ्मा सारखं दिलं. आणि दुसरा विषय महत्वाचा म्हणजे की ज्या इथे मातोश्रीचा बदला घेण्याचा सर्व शिवसैनिकांची इच्छा होती संपूर्ण जिल्ह्याच्या, त्या खऱ्या शिवसैनिकांनी मातोश्रीचा बदला घ्यायला पाहिजे होता, पण काँग्रेसवाल्यांनी त्याच्यावर छाव टाकून आणि काही वरिष्ठ जे आम्हाला माहिती नाही काय झालं ते शिवसैनिकाला, पण उद्धव साहेबांनी आमची इच्छा होती जिल्ह्याची की संपूर्ण शिवसैनिकाला बोलावलं पाहिजे होतं आणि जिल्ह्याची निवडणूक कोण लढावी शिवसेनेने हे त्या उमेदवार जनतेने द्यायला पाहिजे होता शिवसेनेला. आणि इथला काँग्रेसचा जो उमेदवार दिला आहे तो कोणालाही चालणार नाही, कारण आणि हे नौटंकीबाज आहे, हे तर बबली बंटी म्हणून पुऱ्या देशात प्रसिद्ध झाले आहे. यांना प्रसिद्धी पाहिजे होती म्हणून हे मातोश्रीवर यांनी हनुमान चालिसा वाचण्याचा एक जिद्द ठेवली. अरे हनुमान चालिसा त्या मातोश्रीत कशाला वाचता, ज्या भाजपला हिंदुत्व ज्या बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं त्या भाजपने यांना सोडलं होतं फक्त की बा देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकमेव देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या पाठीशी आहे, कुठलीही भाजप जिल्ह्यातली त्यांच्या पाठीशी नाही. संपूर्ण जिल्ह्यातले भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व युतीचे सर्व आघाडीचे उमेदवार म्हणून दिनेश बुब आहेत आणि बहुमताने जिल्ह्यातील जनता सुद्धा दिनेश बुबच्या पाठीशी आहे, कारण की आरोग्य सेवा जिल्ह्याच्या लोकांना त्यांची माहिती आहे आणि जिथे त्यांचं वास्तव्य आहे, जो जागेवर देव आझाद गणेश उत्सव मंडळ बसतो, एवढ्या वर्षापासून मंडळाची सेवा ते करत आहे, मंडळाच्या मार्फत जनतेची सेवा करत आहे. आजही तिथं निःशुल्क जेवण चालू आहे. नामूल्य माध्यमातून 10 रुपयात जे माननीय पक्षप्रमुख आमचे उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जे 10 रुपयात शिवभोजन चालू केलं होतं, पण त्या शिवभोजन 10 रुपये ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांना सुद्धा पैसे मागण्यात येत नाही, फ्रीमध्ये व्यवस्था करण्यात येते, त्यांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था अविरतपणे हे 30 वर्षापासून दिनेश बुब करत आहे आणि महानगरपालिकेचं सुद्धा ते 20 वर्षापासून नेतृत्व करत आहे. 20 वर्षात त्यांनी नगरसेवक हे पद डोक्यात घातलं नाही. आपण पाहतो की एक नगरसेवक जेव्हा निवडून येतो तेव्हा त्याला एरियाचं नेतृत्व करता येत नाही आणि तो एकदम कपडे आणि हे त्याचं दाखवतो की मला खूप पद आणि खुर्ची मिळाली. पण दिनेश बुब यांनी 20 वर्ष नगरसेवक आणि सगळ्यात जास्त शिवसेनेचे शहर अध्यक्ष राहिलेले आणि त्यावेळेस 2000 मध्ये बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट पक्ष हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांच्या घरी येऊन गेले आणि तेव्हा त्यांना आशीर्वाद दिला, कारण की मच्छर मुक्ती अभियान हे महानगरपालिकेला सुद्धा माहिती नव्हतं, पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात डेंग्यू पसरला होता. त्या काळात त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरून 25,000 रुपयाच्या मशीना विकत घेतल्या आणि संपूर्ण जिल्ह्यात मच्छर मुक्ती अभियान चालवलं. त्यानंतर कटलेवाल्यांना कुठलीही जात न पाहता हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, माळी असो, पाटील असो, संपूर्ण जातीवर त्यांचं लक्ष असते, सर्व खालच्या घटकापर्यंत त्यांचं लक्ष असते. तुम्हाला माहिती असेल की हे फक्त किराणा वाटतात तर लोकांना फोटो काढतात, एक थैली देतात, 500 रुपयाचा किराणा असतो आणि त्याचा फोटो काढतो, म्हणजे त्याची बेइज्जती करतो त्या परिवाराची. पण दिनेश बुब किराणा वाटतो हे किती लोकांना माहित आहे? मला वाटतं मीडियाला सुद्धा माहित नाही. पण दिनेश बुब सुद्धा 20 वर्षापासून 25 वर्षापासून किराणा वाटतो. पण कोणाला कोणाला वाटतो? ज्याला खरंच जरूरत आहे, पण त्याला दिल्यानंतर आम्हाला सुद्धा माहित नसतो की कोणाला म्हणून, म्हणजे याला म्हणते सेवा. आणि नाटक करणं जर असलं तर तुम्हाला माहित आहे सगळं समोर आहे तुमच्या नाटक पद्धती. आणि मला तर असं वाटते की हे दोन्हीही उमेदवार रवी राणाजी नवनीत राणाजींना बळवंत वानखडेच उमेदवार पाहिजे होते, कारण की त्यांना माहिती होतं जर बळवंत वानखडे उमेदवार झाले तर एक मताचं व्हायब्रेशन होईल आणि संपूर्ण मतं शिवसेना, भाजप आणि हिंदुत्वाशी जुळलेले लोक जे आहे 9-10 लाख मतदान, प्रहार सुद्धा, हे सगळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्हाला मतदान करतील. पण असं आमच्या बच्चूभाऊ कडूंनी होऊ दिलं नाही आणि त्यांचा दाव हा हाकून लावला. आणि म्हणून आणि बळवंत वानखडे साहेब यांची सुद्धा उमेदवारी इथं प्रबळ होऊ शकत नाही, कारण की ज्या भरोशावर ते उमेदवारी लढत आहे यशोमती ताईंच्या भरोशावर, त्यांचाच गड सुद्धा पाण्यात आहे. आता येणाऱ्या विधानसभेत 4 महिन्यात त्यांनाही सुद्धा त्यांची जागा दिसून जाईल आणि हा उमेदवार संसद इतका बोलण्या इतका प्रबळ उमेदवार नाही आहे. संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे की बळवंत भाऊ यशोमती ताई सांगतात तशा बोलतात, विधान भवनात सुद्धा बळवंत भाऊ यशोमती सांगतात तशा बळवंत भाऊ आमचे करतात. म्हणून संपूर्ण समाज आणि संपूर्ण शिवसैनिक, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की मातोश्रीचा बदला घेणे हा शिवसैनिक घेईल हे आमची इच्छा आहे. म्हणून आम्हाला संपूर्ण जिल्ह्याचं मतदान लाखो मतांनी होईल.
आज पदयात्रा काढण्यात
आज पदयात्रा निघाली आणि पदयात्रेमध्ये संपूर्ण व्यापारी लोकांचा, प्रहारचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा, सर्व अमरावतीतील सामान्य मतदारांचा प्रतिसाद दिनेश बुबच्या पाठीशी आहे. मी सामान्य मतदारांना, अमरावती जिल्ह्यातल्या मतदारांना आवाहन करतो, आपल्या काँग्रेसचे उमेदवार हे ऑलरेडी आमदार आहेत, बीजेपीचे उमेदवार हे सुद्धा ऑलरेडी आमदार आणि खासदार दोन्ही आहेत. त्यांनी 5 वर्षामध्ये काय केलं हे सर्व जनतेला माहीत आहे, परंतु ते जरी पडले तरी त्यांच्याकडे आमदारकी साबूत राहणार आहे. बीजेपीचा आमदार जरी पडला तरी त्यांच्याकडे आमदारकी साबूत राहणार आहे. म्हणून मी असं अमरावतीकर जनतेला आवाहन करतो, आपण पंजाबच्या उमेदवाराला सुद्धा दिनेश बुब आहे आणि लाखोच्या मतांनी निवडून येणार आहे.
खरं तर ही उमेदवारी दिनेश भाऊले प्रहारच्याकडून भेटली आहे, त्याचं आम्ही चांगल्यापणाने स्वागत करतो. आणि दिनेश भाऊने जे 35-40 वर्षापासून जे सेवा करत आहे लोकांची, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राला पण माहीत आहे आणि अमरावतीकरांना पण माहीत आहे का हे उमेदवारी प्रहारच्याकडून भेटली. आणि त्यांचे कार्य आपण जर आजच्या काळात पाहिलं तर कोणाच्या प्लॉटची व्यवस्था नाही असली, जेवणाची व्यवस्था नाही असली, कोणाच्या घरी किराणा नाही आहे, पण असे ते दिखावे करून ते किराणा वाटत नाही. अख्खे दिखावे करण्यापेक्षा ते गरिबाची सेवा करतात आणि हे खरी उमेदवारी प्रहारच्याकडून दिनेश भाऊंना भेटली आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहे. आम्ही हे सांगतोय आणि दिनेश भाऊ हे 100% निवडून येणार आणि गुलाल आमचाच राहणार, विजय त्यांचाच होणार आहे. आणि बच्चू भाऊ आणि राजकुमार पटेल आमच्या खंबीरपणे उभे आहे, ताकदीने आम्ही कार्यकर्ता असून त्यांच्या पाठीशी उभे आहे. आम्ही एवढंच सांगतोय.
अ,
आमचा विजय निश्चित झालेला आहे अमरावती लोकसभा मतदारसंघातून आणि येणाऱ्या 26 तारखेला ही जी रॅलीमध्ये आज प्रचंड युवा वर्गाचा रोष दिसला आणि प्रचंड उपस्थिती या रॅलीमध्ये दिसली, त्यावरूनच आज आमचा विजय निश्चित झालेला आहे. आता येणाऱ्या 26 पर्यंत फक्त आम्हाला बहुमतासाठी लढा देणं आहे आणि दिनेश भाऊंना येत्या 26 तारखेला आम्हाला लोकसभेच्या सभागृहात पाठवायचा आहे. हा संकल्प सर्वांनी करूया आणि 26 तारखेला एकजुटीने मतदान करा. सर्वात प्रथम सर्व स्वतःचे मतदान करा आणि आपल्या घरच्या सर्व मेंबरचे मतदान करून घ्या. आपल्या भागातील एकही मतदार, आपल्या बाजूचा मतदार मतदानापासून वंचित राहता कामा नये. ऊन जरी असली तर गाड्या घोड्याने आणि वाहनाने त्यांची व्यवस्था करा आणि मोठ्या प्रमाणावर मतदान 26 तारखेला करून घेऊन 9 नंबरचं बटन दाबावे हीच विनंती करतो. जय हिंद.
नक्कीच सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत प्रहारचे उमेदवार दिनेश बुब हे नक्की विजयी होतील असं सुद्धा सर्वांनी नारा दिलेला आहे. कॅमेरामॅन अर्पित डोंगळेसह मी रोहित कडे, पाहत राहा सिटी न्यूज अमरावती.